अहो ते
आले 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 आले.
वंदे मातरम सर. वंदे मातरम.
सारखं बरं, सारखं
सर, माझं नाव जितेंद्र भावे आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टी ही आमची जी पार्टी राष्ट्रीयकृत नोंदणीकृत पार्टी आहे आणि पुणे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. नाशिकला आम्ही जवळपास आरटीओतला चाळीस टक्के भ्रष्टाचार बंद करत आणलेला आहे.
सारखं ना, बाजूला सारखं ना.
आता सध्या आजचा आमचे दोन निवेदन आहेत तुम्हाला. एक प्रामुख्यानं एच एस आर पीच्या संदर्भात आहे, ती ते रद्द करायला पाहिजे, कारण ती दोन हजार एकोणीस पासून अस्तित्वात आहे, तर त्याचं अस्तित्व काही आम्हाला स्पष्टपणे जाणवत नाही, पण आमची त्याच्यामध्ये ना लूट होते आहे.
काढ, पाय काढ.
आणि दुसरं जे आहे, जनतेची जी कामं आहे ती शासकीय शुल्कात इथे व्हायला पाहिजे, ती होत नाहीये. पुन्हा मध्यस्था विना विना विलंब वेगवान पारदर्शक पद्धतीनं ती झाली पाहिजे. आमचा फुटबॉल होऊ नये या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याचं निवेदन आम्ही तुम्हाला द्यायला आलो आणि ते द्यायला आलो असताना आता इथे थोडेसे समज गैरसमज झाले आणि आम्हाला फरशीवर बसायला लागलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. तुम्ही तात्काळ याच्यामध्ये बदल करू शकत असाल तर तुमच्या कार्यालयामध्ये, तुमचं जे कार्यालय दिलेलं आहे, केबिन दिलेली आहे, ती एकदम मोर दॅन सफिशियंट आहे, सगळे बसून आणि चर्चा होऊ शकते. जर तुम्हाला तो बदल करायचा नसेल तर आम्ही इथे बोलू शकतो तुमच्याशी. आमचं हे म्हणणं आहे की फरशीवर आम्ही याकरता बसलो की आम्हाला अडवणूक झाली, पण ती जर अडवणूक नसेल तर आम्ही सन्मानानं तुमच्या समोर बसून आम्हाला शांतपणे गांभीर्यानं तुमच्याशी चर्चा करता येईल. यावर तुमचं काय ओपिनियन ते आम्हाला सांगा.
पाच जण यांचे तुमचे कोणतरी असेल, पाच जण घ्या, पाच जण या, तुमचं काय असेल शिष्टमंडळ घ्या, सगळेजण जाता येणार नाही तुम्हाला.
ऐका, त्याच्यावरच तर चर्चा आहे सर. केबिन आम्ही खूप मोठं बांधलंय, त्याच्यामध्ये दहा पंधरा खुर्च्या ठेवल्या आहेत आणि आमचे दहा पंधरा पेक्षा जास्त माणसं नाही. आणि अधिकारी जे आहेत ना ते सक्षम आहेत, सगळ्या परीक्षा देऊन उत्तमरित्या पास झालेले आहेत आणि जनता निरुपद्रवी आहे. तिला तिचं मागणं त्या सरकारकडे मागणं मांडायचंय, तर तो सरकारी नुमाइंदा जो आहे तो सक्षम आहे, त्यांच्याबरोबर आम्ही बोलणार.
तुम्ही आता प्रतिनिधीमधून बोलताय ना, मग तुम्ही मी काय सांगतोय तुमचं ऐका.
हो, पाच जण पाच सहा जण बोलू, पण सगळ्यांना ऐकायचंय त्यांना. आम्ही हा
सगळ्यांना ऐकायचं, मग इथं तुम्हाला इथं जर सांगता येतं तर सांगा. तुमचे जो कोण शिष्टमंडळाचे पाच जण असतील ती घ्या, आतमध्ये चर्चा करा आणि या. एवढं कशाला करा.
परत एकदा सांगतो, सरांना कळलंय, तुम्हाला परत सांगतो. ती जी केबिन आहे वीस बाय वीस ची आहे, त्याच्यात दहा पंधरा खुर्च्या आहेत. आम्हाला सगळ्यांना सन्मानानं बसता येईल, तुम्हाला सन्मानानं चर्चा करता येईल. मालकाला जर मालकी थाटात ठेवायचं नसेल, तुम्हाला त्याला असं गुलामच करायचं असेल तर आम्ही इथे बसतो, आमचं काही म्हणणं नाही.
वा, नाही,
काय अडचण नाही, मग तुम्हाला अडचण नाही तर मग
चल.
चला चला.
वंदे मातरम.
मातरम.
ते
बाजूला सर, बाजूला.
मालक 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 वंदे H S R P number plate रद्द करा, रद्द करा.
जनताच मालक, जनता लोटून मा हो सर, थांबा ना.
H S R P number plate.
रद्द करा, रद्द करा.
भारत माता की, भारत माता की वंदे. काम चुकार भ्रष्टाचारी, हे काम चुकार भ्रष्टाचारी, मालक हेच खरे देशद्रोही.
घोर भ्रष्टाचारी.
आता आतमध्ये येत आहे ना तुम्ही, तर घोषणा विषणा काय देऊ नका, आतमध्ये या, तुम्ही चर्चा करा.
हम्म बर बर चला सर, जाऊ द्या ना एक मिनिट.
व्यवस्था करता येते.
हम्म
प्रवीण सर आलं लक्षात सगळे? आता इथून पुढे त्रास होणार नाही. वीस जण सुद्धा
बसा बसा, तिकडं मध्ये बसून घ्या, लवकर बसा.
कमांड येते ना, तर कमांडर ना कमांड काय पाहिजे सगळ्यांनी. सर या ना. नाव का? अजून कोण आहे मोठे पदाधिकारी आमचे? या तावरे सर या. महिला प्रतिनिधीला बसू द्या. या ताई बसा. या तावरे सर बसा. बसा बसा ताई, बसा. चला चला बसा बसा. काय हे बाटल्या घ्या. प्रोटोकॉल प्रमाणे सगळे या माझ्याकडे. हो
हम्म चलो
नाही
नाही नाही घोषणा नाही देतो ना.
बस नाही.
तेवढं तरी सांभाळा फक्त.
हो हो, प्रॉपर.
वंदे मातरम मॅडम. बसू. आपले पाच सहा जण या माझ्या मागे. आज दोन निवेदनं द्यायला आलोय मी. माझं नाव जितेंद्र भावे आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टी नावाने आमची राष्ट्रीय स्तरावरची नोंदणीकृत पार्टी आहे. तिची पुणे जिल्ह्याची सगळी कार्यकारिणी ग्रामीण आणि शहरी तसंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची कार्यकारिणी तुम्हाला भेटायला आली.
हो,
आजीला बसायला द्या रे.
इकडे पाठीमागून
बरं, इकडं मला जागा द्या सरका.
तुम्ही इकडे या, तुम्हाला सांगितलं तुम्ही जागेवर करा, तुम्ही शूटिंग घ्या, पण आम्हाला पण जागा देते ते उभं राहायला. ठीक आहे, तुम्ही घ्या, काय अडचण नाही.
हो हा, थोडस इकडे तू मोकळेपणाने तिकडून ये ना.
ते ओढू राहिले इकडे तिकडे करू राहिले, काही कळू नाही राहिले.
तुला उडवून बिडं काय राहिलं नाही,
बरं सर, तुम्ही संघर्षाच्या भूमिकेत राहू नका हो.
अहो करू द्या ना, मोकळं करू द्या ना. तापू नका तुम्ही, ते सगळं शांततेत चर्चा होणार आहे.
इकडे तापू नका ना.
तुम्ही चर्चेतच
हा
आम्ही आमच्या अधिकारांतर्गत आलेलो आहोत सर.
राहा, पण तुम्ही कॉपरेट करा. हा,
हा
आम्ही नाही नाही
कॉपरेट करा. फक्त तुम्ही हे करू नका की आम्हाला हेच पाहिजे आणि इथंच पाहिजे. मॅडम आहेत आता समक्ष, मॅडम जर बोलताय तर त्या तुमच्याला सहकार्य करायला पाहिजे.
सर, त्यांची काहीच तक्रार नाही, काहीच तक्रार नाही.
तक्रार तर
आपण ते समोर जाऊन करू नका ना, असं म्हणतो मी.
तुम्ही खालपासून तुम्हीच तक्रार आणि विरोध करताय.
हा
त्यांनी सुद्धा खूप पोलाईटपणे आम्हाला
हा,
तुम्ही आम्हाला मोकळीक द्या सर, तुम्ही थोडं बाजूला सरका.
स्वीकारलं. आणि तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांमुळेच आहे ना गुलाम झाली जनता.
हा
तुम्ही प्लीज मागे सारखा,
असं वाटत असेल तुम्हाला,
हा तुम्ही थोडं बाजूला सरका,
आमचा देश आहे, आम्ही सांभाळू व्यवस्थित.
तुम्ही कुठं मला सारखा म्हणून सांगू नका.
मला जागा द्या.
मॅडम आहेत, बोलतील तुमच्या सोबत.
ठीक आहे, चर्चा
चर्चा करू निवेदनाच्या
हा,
मला व्यवस्थित करू द्या, तुम्ही बाजू- बाजूला सारखा
नका त्रास देऊ आम्हाला
करा करा, तुम्ही करा, काय
थोडे. हा,
सर, आम्हाला करू, तुम्ही जा ना मागे,
अडचण नाही.
तुम्ही बाजूला सारखा ना, मोकळं उभे राहू द्या ना तुम्ही.
मागे सरकार का त्रास देताय?
ठीक आहे, करा.
नका त्रास.
खाली खाली खालच्या पासून सगळं लफडं चालू इथं.
हा, चलो भावीजी, शांततेत करायचं.
चल.
मॅडम,
हं.
आम्ही नाशिकला जवळपास जनतेला फ्री ॲक्सेस देऊन चाळीस टक्के आरटीओ मधला भ्रष्टाचार कमी करण्यात यशस्वी झालो आहोत.
बरं, आपण नाशिकमध्ये
आमची हो आमची पक्षाची गाडी जी आहे ती आरटीओच्या गेटवर उभी राहते आणि तुमचं जे सरकारी शुल्काची जी पावती येते ना, त्या पावतीत आमचा माणूस मोफत काम करतो.
बरं. हं. बरं.
तर गेल्या पावणे दोन वर्षापासून आम्ही याच्यात यशस्वी झालेलो आहोत.
बरं.
तिथले शिंदे साहेब असू द्या, तिथले भगत साहेब रिटायर झाले ते होते, देशमुख साहेब होते, या सगळ्यांनी मिळून आम्हाला खूप कोऑपरेट केलं आणि आमचा दीड पावणे दोन वर्षाचा प्रवास खूप छान पद्धतीने पूर्ण झालेला. तो प्रवास आम्हाला इथेही करायचा आहे, त्यासाठी तुमची कोऑपरेशनची भूमिका लागेल. दुसरं, एच एस आर पीचं आज निमित्त मोठं आहे की त्या नंबर प्लेट्स आपल्याकडे दोन हजार एकोणीस सालापासून इंट्रोड्यूस झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये सांगितलं असं जातं की चोरी गेलेली वाहनं शोधणं सोपं जातं किंवा ते चोरी करत नाही, कोणी डेअरिंग करत नाही चोरण्याची, सोपं पडतं सगळं ते. पण तसं काही होताना दिसत नाही, कारण दोन हजार एकोणीस नंतर अनेक वाहनं चोरी झालेली आहेत आणि ती सापडल्याची काही नोंद आपल्याकडे मिळत नाही. मिळत असेल तर ती आपल्याला दिली पाहिजे, त्याच्यामध्ये पारदर्शकपणा आला पाहिजे. अशा पद्धतीची दोन निवेदनं मी तुम्हाला द्यायला आलेली आहे, ती तुम्ही वाचावी. हे एक आहे, हे दुसरं.
आपलं हे निवेदन इमिजिएट आम्ही कमिशनर ऑफिसला पाठवू आणि आपण जे म्हटलं ना ते हं.
बरं, यामध्ये मला एक खुलासा असा हवा होता की याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? एच एस आर पीच्या संदर्भामध्ये विधेयक वगैरे लोकसभेत किंवा राज्यसभेत किंवा विधानसभेत किंवा विधान परिषदेत मा
हं. मॉफने मॉफने याच्याबाबतचं आपलं अं, हे केलं होता. त्यांची अधिसूचना निघाली होती, त्याच्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर ज्या काही नवीन उत्पादित झालेल्या गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्यांना H S R P compulsory आणि एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्याबाबत राज्य शासनाला त्यांनी निर्णय घ्यायला सांगितलं होता की कधी बसवायचे तुम्ही हे करा. त्यानुसार आपल्या शासनाकडनं निर्णय जो आला त्याच्यानुसार कमिशनर ऑफिसने आम्हाला सांगितलं, त्यानुसार आम्ही आता एच एस आर पी बाबतचं सगळ्यांना प्रसिद्धी देऊन हे करून ते काम करण्याबाबतचं लोकांना अवगत करत आहोत. आणि ह्याच्याबाबतचं सगळं जे काय काय कामकाज आहे हे सगळं ऑनलाईनच आहे. आपल्याला तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, तुम्ही आता येताना आमच्या ऑफिसला एंट्री करताना बघितलं असेल, त्याच्यासाठीची जी एस ओ पी जी कसे ऑनलाईन तुम्ही कसे प्रोसेस फॉलो करायची आहे, की कुठल्या साईटवर जायचं, कुठनं हे करायचं, त्या सगळ्याच्या बाबतचं आपण दिलेलं आहे.
तर त्यानुसार लोकांनी फॉलो करून घेऊन हे करायचं. त्याच्यामध्ये जर पुण्यामध्ये आम्ही केलेलं काय ते सांगतो, त्याच्यामध्ये जर लोकांना भरताना काही अडचणी आल्या तर त्याच्यामध्ये आम्ही त्यांची कस्टमर केअर आणि त्यांचं ऑफिसचा जो कोणी पर्सन आहे त्याचा एक नंबर दिलेला आहे. आमच्याकडे आमच्या हेल्पडेस्कला आम्ही एच एस आर पीचा त्यांची एक व्यक्ती बसवलेली आहे की ज्या काही लोकांना तक्रारी येतील, काय येतील, ते लोक त्यांना येऊन विचारतात, त्यांच्याशी भेटून घेऊन त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह करून घेतात. तर खालच्या आमच्या हेल्पडेस्कला सुद्धा त्यांचं एक व्यक्ती आहे की ज्या आणि त्यांचे तो आम्ही आमच्याकडे पुण्याला आम्ही जे केलेलं आहे ते की त्यांचा जो काही कस्टमर केअर नंबर आहे तो प्लस त्यांचं जर कोणाला फॉर्म भरताना, ऑनलाईन भरताना जर तक्रार म्हणजे अडचण आली तर त्यांच्या एका पर्सनचा नंबरही हे दिलेला आहे की जो त्यांना सॉल्व्ह करून द्यायला मदत करेल असं एक.
बरं, हा भाबडा प्रश्न आहे, व्यावहारिक प्रश्न आहे. साडेचारशे रुपये आपल्याकडे जे शुल्क ठेवण्यात आलेले आहे त्याच्यावर अठरा टक्के माझ्या माहितीप्रमाणे जीएसटी आहे, बरोबर आहे? तर शेजारी राज्य जे आहे गुजरात, तिथे एकशे पंचावन्न रुपये, गोव्यामध्ये एकशे पन्नास रुपये. तर असं का झालं याचं काही तुम्ही खुलासा देऊ शकाल?
याच्याबाबतचा खुलासा आमचे ट्रान्सपोर्ट कमिशनर साहेब यांनी स्वतः ऑलरेडी सगळ्या चॅनल्सवर दिलेला आहे. ऑलरेडी ते तुमच्यापर्यंत त्या सगळ्या लिंक्स आलेल्या असतील आणि नसेल तरी त्याबाबतच्या लिंक्स असतील ते आपण यांना पाठवून देऊ.
तरी ढोबळमानाने काहीतरी सांगा तत्व.
तुमच्याकडे जर प्रश्न असतील नाही, त्याच्यामध्ये त्यांनी शासनाने जे काही घेतलेली कशी प्रोसिजर फॉलो करून घेऊन काय केलेलं आहे ते सगळं त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तर त्याच्यामुळे साहेबांनी आता स्वतःच एक्सप्लेन करून सगळं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अजून त्याच्यात वेगळं मी काही सांगायचं येत नाही.
बर बर काय
तुम्हाला त्या आम्ही लिंक्स ज्या आहेत, ज्या टीव्ही नाईनवर झालेल्या आहे, मला वाटतं एबीपी माझा झाला वगैरे सगळ्या चॅनल्सवर झालेल्या आहे त्याबाबत त्या लिंक्स त्यांच्या ज्या काय आहेत ते तुम्हाला आम्ही शेअर करतो.
बर आता ऑनलाईन आपण जे म्हणतो ना, या प्लेटचं पण काम जे आहे ना ते लोकांनी ऑनलाईन करावं, तर त्याच्यामध्ये खूप टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत, तर ते शेवटी कुठेतरी मध्यस्था थ्रू येऊनच करावं लागतंय अशी परिस्थिती आहे आत्ताची.
येस. नाही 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 काहीच आवश्यकता नाही. मोबाईलवर होतंय, तुमच्या मोबाईलवर होत आहेत. जे आम्ही आता खाली स्टेप्स लावलेले आहेत तुम्ही त्याही बघून घ्या. त्या ह्याच्यावरनं तुम्ही स्वतः करून बघू शकता. त्याच्यामध्ये अजिबात कोणाकडे जायची काही गरज नाही, काही नाही. इंडिव्हिज्युअल माणूस कधीही कुठल्याही ट्वेंटी फोर बाय सेव्हन मध्ये कधीही करू शकतो. त्याच्यामध्ये कुणाकडेही जायची आवश्यकता नाही. ऑलरेडी त्या सगळ्या स्टेप्स हे केलेले आहेत.
संपतराव संपतराव कुठे?
असं
तुमचे काही प्रश्न असतील आणि शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तुमचं काही बोलायचं असेल तर बोला, नाही तर निघू.
तेच बिलाचं बिल पास न करता निर्णय झालेला आहे त्या संदर्भामध्येच.
हा शासन निर्णय आहे, त्याच्यामध्ये मॉर्चमध्ये ऑलरेडी झालेला आहे. तर त्याच्याबाबतचं तुम्हाला ऑलरेडी आमचे ट्रान्सपोर्ट कमिशनर साहेबांनी त्याच्याबाबतचं सगळे दिलेलं आहे. तर त्या लिंक्स जे आहेत ना त्या तुम्हाला आम्ही दाखवतो, पाठवलं होतो, सो that तुमच्या लक्षात येईल. साहेबांनी स्वतः आता सगळं सांगितल्यानंतर आम्ही परत अजून त्याच्यात वेगळं सांगणं बरोबर नाही.
नाही, बरोबर आहे, रील्स वगैरे मध्ये तर आहेच, पण आपल्या नाही नाही
मग त्याच्यात अजून जर हायर ऑथॉरिटीने, जो transport commissioner is a senior higher authority in the state, त्यांनी दिल्यानंतर आम्ही अजून त्याच्यात वेगळं सांगण्यासारखं काही नाहीच आहे ना. जे सरांनी सांगितलेलं आहे तेच आहे ना सगळं.
इन इंडिया इन इंडियामध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनच सगळ्यांच्या वर आहे.
मी तुम्हाला आता तेच सांगितलं की जर माझे हायेस्ट ऑथॉरिटीनी जर सगळ्यांना हे करून सांगितल्यानंतर परत मी त्याच्यात वेगळं सांगायचं काम नाही.
ओके,
तुमचे जे क्वेरीज होते ते मी आन्सर केले, बरोबर आहे.
कोणाला काही विचारायचं अजून?
ठीक.
प्रश्न आहे का?
प्रश्न आहे का रे कोणाचा?
विचारा.
कोणाला विचारायचं? कोणाला विचारायचं काही? प्रवीण सर?
आपण सगळे कव्हर केल्यामुळे आता सगळ्यांना काही होत नाही.
अ, एक मिनिट सर. सर, एक मिनिट. क- पूर्ण भारतामध्ये कर प्रणाली जर एकच असणार आहे, एकच कर आपण पूर्ण भारतात, पूर्ण राज्यांमध्ये देतोय, तर प्रत्येक राज्यांमध्ये वेगवेगळी नंबर प्लेटसाठी पैसे का आकारणी होते?
हा शासनाचा निर्णय आणि तुम्ही करचा जो विषय आहे ना, कर हा कंकरंट लिस्टमध्ये आहे आणि तो प्रत्येक स्टेटनी त्याच्याबाबतचं डिसिजन घ्यायचं असतं. त्याच्यामुळे कर जो काय आहे तो प्रत्येक स्टेट आपला आपला वेगळा कर ठरवतो.
हो, पण मग जी अमाऊंट लावलेली मॅडम.
हा हा पॉलिसी डिसिजन आहे. पॉलिसी डिसिजन मध्ये आम्ही नाही सांगू शकत.
त्यांनी ऑलरेडी दिलंय ते उत्तर, आपण पुन्हा पुन्हा तेच विचारतोय.
H S ma'am, H S R P मुळे चोरी थांबेल का असं वाटतं का?
हम्म.
आपण ऑप्टिमिस्टिक असलं पाहिजे, पॉझिटिव्ह असायला पाहिजे.
नाही नाही पॉझिटिव्ह तर हा होता होता पण चोरटे चोरटे जे भुरटे चोरटे जे असतात ते नंबर प्लेट बदलू शकत नाही असं.
नाही होणार, तुम्ही बघा ना. हे बघा, तुम्ही आधीच आधीच तुम्ही इंटरप्रिटेशन कशाला करता? आपण करून बघू ना आधी.
नाही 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 असं नाही. इंटरप्रिटेशन तर केलंच पाहिजे ना.
एखादी गो नाही एखादी गोष्ट आपण सुरू केलेलं आहे, सुरू केलेलं आहे, त्याचं पॉझिटिव्ह रिझल्ट बघा आणि मग ठरवू.
नाही, ऍक्च्युअल इंटरप्रिटेशन केलंच पाहिजे ना. हा.
आधीच आपण एखाद्या गोष्टीकडे निगेटिव्हला नको ना जायला.
नो, नाही नाही आपला
आधी पॉझिटिव्ह बघू आणि या ह्याच्यामध्ये उलट बेटर आहे ना, लोक करायला जाणार नाहीत ना एच एस आर पीच्या ह्याच्यामधनं हे
आपण पॉझिटिव्ह तर
मॅडम, दोन एक मिनिट,
झाल्यामुळे.
ते ना, थांबा.
वेग हा हा वेगळ्या पद्धतीने विचारलं पाहिजे. एकोणावीस पासून अंमलात आहे मॅडम, तेव्हापासून चोऱ्या झाल्याने असं काही घडलं नाही. त्याच्यानंतर सेकंड हँडचे जे काही व्यवहार होतात ना, त्याच्यामध्ये सुद्धा या नंबर प्लेट ज्या आहेत ना, त्या सुद्धा बदली करून आहे ना व्यवहार होतात आरटीओ मध्ये. आता आम्ही त्याच्यावर खूप झगडतोय. मध्यस्थाशिवाय, एजंटाशिवाय ह्या ज्या खरेदी विक्री होऊच शकत नाही ना, कारण मध्ये फायनान्स कंपनी असते. तर त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या नंबर प्लेटला हातप्रब करण्यामध्ये सगळ्यांना यश मिळालेलंच आहे. नाही तर मग मला असं ट्रॅक रेकॉर्ड असेल तुमच्याकडे तर काही सांगा की एकोणीस ते तेवीस, एकोणीस ते पंचवीस आपल्याला काय काय फायदा झाला या H S R P number प्लेटचा
त्याच्यात काही आमच्याकडे कोणाची त्याच्याबाबतची तक्रार आलेली नाही की माझी गाडी चोरीला गेलेली आहे आणि हा नंबर प्लेटमुळे अशी झालेली आहे.
आणि मिळाली नाही.
त्याच्याबाबतची जर आली आणि मी आली तर आम्ही नक्कीच त्याच्यावर बघून घेऊन रिपोर्ट हे करू. ठीक.
ठीक आहे,
मॅडम, सहा वर्षात एकही गाडी चोरीला गेली नाही.
मी असं म्हणत नाही की गाडी
गेलं गेलं, पण तक्रार त्यांच्याकडे आली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, एनिवे.